नमस्कार, बातमी महाराष्ट्राची मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सर्वप्रथम आपल्या हाती येत आहे. आळंदीतील वारकरी शिक्षण संस्थेत घडलेल्या प्रकरणाला अखेर पूर्णविराम मिळाला आहे, कारण या प्रकरणातील आरोपीला आता पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. काय संपूर्ण प्रकरण आणि काय आहे यामागची माहिती जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. लग्नाचे आमिष दाखवून पळून नेत मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला शेगाव पोलिसांनी धुळे येथे पाठलाग करून जेरबंद केले. या प्रकरणी पीडितेने अण्णासाहेब उर्फ तानाजी प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद आंधळे, जनाबाई प्रल्हाद आंधळे व अनोळखी वाहन चालकाविरुद्ध शेवगाव पोलीस ठाण्यात 7 जुलै रोजी गुन्हा दाखल केला होता. शेगाव पोलिसांचे पथक तेव्हापासून आरोपीच्या मार्गावर होते. धुळे येथे रविवारी पहाटे धुळे पोलिसांच्या मदतीने कारवाई करण्यात आली. अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, जनाबाई आंधळे व अनोळखी वाहन चालक यांनी पीडित मुलीस 2 जुलै रोजी सायंकाळी 6च्या सुमारास लग्नाचे आमिष दाखवून चारचाकी कारमध्ये बळजबरीने बसवून पळून नेले होते. आरडाओरडा केल्यानंतर अंगावर ॲसिड टाकू अशी धमकी दिली होती. त्यानंतर मुलीला आरोपींनी आळंदी येथे सुनीता आंधळे यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये डांबून ठेवलं. तेथे अण्णासाहेब आंधळे यांनी बळजबरीने मुलीवर वारंवार अत्याचार केला. पीडित मुलीने अशी फिर्याद शेगाव पोलीस ठाण्यात दाखल केली होती. तेव्हापासून 20 दिवस आरोपी पुणे, अहिल्यानगर, जालना, संभाजीनगर येथे वास्तव्याचे ठिकाण बदलून राहत होता. फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी पोलीस पथके तयार केली. त्यानंतर आरोपी अण्णासाहेब आंधळे हा धुळे येथून ट्रकमध्ये बसून मध्य प्रदेशकडे पळून जात असल्याची माहिती मुटकुळे यांना मिळाली. त्यानंतर पथकातील अधिकाऱ्यांनी धुळे पोलिसांच्या मदतीने आरोपीला रविवारी पहाटे ताब्यात घेतलं. न्यायालयासमोर आज आरोपीस हजर केले असता त्यास बुधवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या गुन्ह्यातील इतर आरोपी फरार आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोलीस उपनिरीक्षक बाजीराव सानप, रामहरी खेडकर, भगवान सानप, श्याम गुंजाळ, संपंत खेडकर, ईश्वर बेरड, राजू बडे, सचिन पिरगळ, राहुल गुंड यांनी केली आहे. तर मित्रांनो, सविस्तर प्रकरण बघता याबद्दलचं आपलं काय मत आहे? या प्रकरणातील आरोपीला अखेर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांच्या यशाबद्दलची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.